चलो अयोध्या धाम अयोध्या धाम अयोध्या धाम श्री बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आयोजित उत्तर भारत तीर्थ यात्रा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तीर्थ यात्रेतील प्रेक्षणीय स्थळे श्री कोळाई देवी दर्शन अयोध्या काशी प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थ यात्रा बुकिंग सुरू यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपर्क श्री विठ्ठल महामुनी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी राक्षसी पद्धतीने विजय साजरा करण्यास सुरुवात केली आहे दहा पंधरा कार्यकर्ते घेऊन महायुतीचे झावरेने आहे यांच्या पत्नी ला मारहाण केली त्यामुळे खासदार लंके आणि त्यांची मोठी ताई झावरेला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे असा जोरदार निशाणा चित्रा वाघ यांनी खासदार लंके व त्यांच्या समर्थकांवर साधला होता त्याला आता राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या पारनेर तालुका अध्यक्षा सुवर्ण धाडगे यांनी उत्तर दिले आहे मणिपूरमध्ये महिलांची नग्न ढिंड काढण्यात आली तेव्हा तुम्ही कुठं होता पूजा चव्हाण हिला तुम्ही न्याय मिळवून दिला का असे एक ना अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित करून चित्रा वाघ यांना प्रत्युत्तर दिले आहे नमस्ते मी सुवर्ण धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र जी पवार गट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्राताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या बोलत असताना केलाय का ते बोललात आणि त्या प्रकरणावर काही तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही, तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता काही तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला काही तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठे खरा निघलेला नाही मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न धिंद काढली जाते त्यावेळी त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होतात त्याचबरोबर पूजा चव्हाण चावानम, वर ज्यावेळेस अन्याय झाला अत्याचार झाला त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होतात न्याय मिळून दिला का तुम्ही पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला प्रकरना, त्या प्रकरणात चार पैशाच्या साठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपट्टूवर मध्यंतरी अन्याय झाला त्याचार झाला चित्राताई किती बोलनात तुम्ही त्या प्रकरणावर तुमचं तर सरकार होत राज्यात सरकार होत तुमचं केंद्रात सरकार होतं कुठे न्याय मिळून दिला त्या महिला पुष्टीपट्टूला अहो अशी किती प्रकरण सांगू त्या महबूब भाई शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवक प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहे ताई आरोप तो जपून खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला सहा लाख बावीस हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी नगर दक्षिण च्या गोर गरीब जनतेने ज्या खासदाराला निवडून दिलाय त्या खासदार साहेबांवर तुम्ही एकेरी भाषेत बोलतात काही कुठे गेले तुमचे भाजपचे संस्कार काही कुठल्याही गोष्ट बोलताना संस्कार असावे लागतात विचार असावा लागतो तो विचार ते संस्कार आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी शिकवले खासदार साहेब सुप्रिया ताईंनी शिकवले तुम्ही सुप्रिया ताईंवर बोलत असताना काय बोलला ताई अहो ज्या सुप्रिया ताई महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ज्या ज्या ठिकाणी होईल त्या, -त्या प्रत्येक अन्यायामध्ये अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रियाताई आहे त्याच बरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोक नेत्याने केलेलं लो काम आठवा आणि मग तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ज्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मगच बोला धन्यवाद